नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आपल्यासाठी स्पेशल रानभाजी म्हणजेच कुरडूची भाजी. कोणी याला कुकुडडा पण म्हणतं, कोणी कुरडू म्हणतं. हे बघा, मस्त अशी फ्रेश अशी भाजी मला मिळाली आहे आणि स्वतः जाऊन तोडून आणली आहे. तर ही बघा, ही झाली आहे, मी स्वच्छ अशी धुवून ठेवली आहे भाजीला. यासाठी लागणारे साहित्य हे बघा, एक वाटी कांदा, एक वाटी घेतलं आहे मी घेवड्याची डाळ म्हणजेच वालाची डाळ, त्यासाठी घेतले आहे 7-8 लसूण पाकळ्या, थोडं चिली फ्लेक्स व चवीनुसार मीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटून घेऊया व त्यात ठेवूया आपण गरम पाण्यात. आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे परत एकदा. त्यासाठी टाकूया आपण एक गडवा पाणी, याला छान उकड येऊ देऊया. चला तोपर्यंत आपण भाजीला कापून घेऊया. तर ही बघा, आपण घ्यायचं असं पकडायचं भाजीला आणि याला कापून घ्यायची आहे. मस्त अशी पटापट अशी कापली जाणार आहे. खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. याप्रमाणे आपण सर्व भाजी कापून घेऊया. ही बघा, आपली भाजी छान चिरून झाली आहे. तर चला आपले पाणी पण गरम होत आले, बघूया. हे बघा, छान पाणी उकळायला लागले. त्यात टाकूया आपण थोडे मीठ, लगेच टाकूया भाजी आणि याला फक्त आपल्याला असं एकदाच पलटून घ्यायचं आहे. गॅस बंद करून द्यायची आहे. गॅस बंद केली आहे मी. हे बघा, आणि आपल्याला याचं पाणी झारून घ्यायचं आहे नंतर. तर चला याचं पाणी आपण झारून घेऊया. हे बघा, मी घेतली आहे चाळणी खाली आणि लगेच आपण पाणी झारून घेणार आहे. चला तर पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकूया तेल. हे बघा, थोडे तेल घालायचे बस, आणि तेल छान गरम होऊ देऊया. बघा, आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकूया आपण चिरलेला कांदा.
यात टाकूया आपण लसूण पाकळ्या सगळ्याच टाकायच्या. याला छान लाल होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. ही भाजी पचायला फार छान असते. यात काही मला गोल पानाची तर काही लांबुडक्या पानाची आणि काही लाल कलरची अशी भाजी मिळाली आहे 3 कलरमध्ये. ही बघा, काही भाजी मला अशी छान मिळाली आहे लांबुडक्या पानाची, काही ही बघा काही ही गोल पानाची तर काही ही कत्था कलरची मिळाली आहे. याही पेक्षा डार्क कलरची होती, ती कापण्यात आली आहे. आणि ही भाजी पचायला फार छान असते. यात जीवनसत्व पण भरपूर असतात आणि ही कुठल्याही बाईला चालते किंवा पुरुषांना पण चालते. ही सर्व लहान मोठे मंडळी सर्व भाजी खाऊ शकतात आणि यात भरपूर पौष्टिक असे घटक आहेत. हे बघा, आपला कांदा छान लाल होत आलाय. हे बघा, यात टाकूया आपण किंचित अशी हळद, थोडी घालूया हळद. पहिले टाकूया आपण वालाची डाळ किंवा घेवड्याची डाळ, 1 वाटी डाळ. व आता टाकूया आपण केलेला चिली फ्लेक्स किंवा जाडसर असं कुटलेलं वाटण. याला 2 मिनिटं होऊ देऊया. हे बघा, आपल्या घेवडा मस्त मुरत आलाय, 2 मिनिटं. आणि ही बघा आपली टाकायची आता यात भाजी. तर याचा तुम्ही म्हणाल कलर का चेंज झाला, आपण यात गरम पाण्यात टाकलाय आणि दुसरी गोष्ट यात कत्था कलरची पाने जास्त होती त्यामुळे या भाजीचा कलर चेंज झालाय. छान अशी परतून घ्यायची आहे. यात भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहे, त्यामुळे ही भाजी खाल्लीच पाहिजे. रानभाजी ही भाजी जास्तीत जास्त 2 ते 2.5 महिने मिळते आपल्याला. जुलै महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत, ऑगस्ट महिन्यापर्यंत खाण्यायोग्य असते. नंतर याला फुलं यायला सुरुवात होऊन जाते.
यात टाकूया चवीसाठी मीठ, कारण आपण पाण्यात मीठ घातले होते थोडे, म्हणून थोडेच टाकायचे आहे. आणि या भाजीला खूप वेळ लागत नाही शिजायला आणि मसाला पण नको. आपण गॅसचा पावर एकदम कमी केला आहे. मंद आचेवर आपण 5 ते 6 मिनटं ठेवूया. तर चला, आपले 6 मिनटं झाले आहे, बघूया आपण. बघा, आपली भाजी छान शिजली आहे, मस्त अशी भाजी झाली आहे बघा. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व सर्व करूया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.